एसआयटी मधले अधिकारीच निघाले कराडचे निकटवर्तीय. जितेंद्र आव्हाडांच्या ट्विटमुळे चर्चेला उधाण. आव्हाडांकडून पीएसआय विघ्नेंचा कराडसोबतचा फोटो ट्विट. मुंडे भाऊ बहिणीच्या कार्यकर्त्यांकडून मानसिक छळ, अंजली दमानियांचा आरोप. पत्रकार परिषद परिषदेत दमानिया कोणता गौप्यस्फोट करणार? सरपंच देशमुख हत्या प्रकरण पुण्यात सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चा. देशमुख कुटुंबियांसह राजकीय नेते सहभागी होणार. पोलिसाची खासदार सोनावणे यांना धमकी. पोलिसाची खासदाराविरोधात आक्षेपार्ह पोस्ट चर्चेत. सोनावणेंनी मानवाधिकार आयोगाकडे पोलिसाची केली होती तक्रार. सिंधुदुर्गातल्या जमिनीवर वक्फ बोर्डाचा दावा. मंत्री नितेश राणे यांचा खळबळजनक दावा. अस्सल हापूसवर असणार युनिक कोड. बोगस विक्रीला आळा बसणार, सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय.